राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आणे गावात दिनांक 27 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी योगेश पांडुरंग गांडाळ, राहणार आणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील आर्यन मोबाईल शॉपी फोडून विविध कंपन्यांचे 1 लाख रुपयाचे मोबाईल चोरी झाल्याची घटना घडली होती. आळेफाटा पोलीस स्टेशन येथे योगेश गांडाळ यांनी फिर्याद दिली होती. त्यानुसार आळेफाटा पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेचे मार्फत तपास करत असताना CCTV footage तसेच गोपनीय बातमीदारांनी दिलेल्या गुप्त बातमीनुसार सदरचा गुन्हा हा आरोपी सागरमध्ये व त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती समजली होती. स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले हे आरोपींच्या शोधात असताना आरोपी नामे सागरमध्ये हा शिंदेवाडी, तालुका जुन्नर येथे काही मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने शिंदेवाडी येथे सापळा रचून आरोपी सागर बबनमध्ये, वय 27 वर्ष, राहणार गुरेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे सदरच्या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्याचा साथीदार किरण नावजी जाधव, राहणार बोसरमळा, गुरेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर याच्या सोबत केल्याची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून अंदाजे 60,000 रुपये किमतीचे चोरीस गेलेले मोबाईलपैकी 4 मोबाईल महागडे मोबाईल जप्त केलेत. बाकीचे मोबाईल किरण जाधव याच्याकडे असल्याचे सांगितले. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी केली आहे. पुढील कार्यवाहीसाठी त्याला आळेफाटा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं आहे. सदरची कारवाई ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अपर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Avinash Shilimkar, police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.